ज्ञानी याचा अनतुकयाचा तोच माझा वंश आहे, माझ्या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. हे ईश्वरा, माझ्या रक्तामध्ये असेल थोडा तुझा अंश, यावर माझं मुळीच दुमत नाही. पण त्याच रक्ताचं दूध करून जिनं मला पाजलं त्या आईची जागा हे ईश्वरा मी तुला कधीच देऊ शकत नाही. आई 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 म्हणजे आईच ना रे, आईशी समान दुसरं साऱ्या जगतात मुळीच नाही ना रे. आई म्हणजेच प्रेम, आई म्हणजेच वात्सल्य, तीच शिकवते आपल्याला जीवन जगायचं कौशल्य. आई म्हणजेच जन्म, आई म्हणजेच जाणीव, तीच भरून काढते आपल्या जीवनातील सारी उणीव. आई म्हणजेच ममता, आई म्हणजेच कारुण्य, विसरू नकोस तिला, तिच्यामुळेच मिळाले हे तारुण्य. तारुण्याच्या मदामुळे इतका पण माजू नको, ये म्हातारे म्हणून तिचं काळीज दुखू नको. आई म्हणजेच गुरु, आई म्हणजेच कल्पतरू, ही तर आपली संस्कृती. त्याच आईला वृद्धाश्रमात ठेवणे ही पाश्चिमात्यांची विकृती. पाश्चिमात्यांच्या विकृतीला आपली संस्कृती समजू नका. आईच्या पायाची धूळ कपाळावर लावायला मुळीच लाजू नका, कारण अंशाला जी वंश बनवते ती आईच असते. हाडा मासाच्या गोळ्याला जी माणूस बनवते ती आईच असते. आई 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 ही हाक ऐकण्यासाठी प्रत्येक स्त्री झुरत असते. एरवी पोटासाठी जगणारी ती बाळासाठी मात्र पोट फाडून घ्यायला तयार होत असते. एरवी पोटासाठी जगणारी ती बाळासाठी मात्र पोट फाडून घ्यायला तयार होत असते. सर्व माता भगिनींना समर्पित. धन्यवाद.